इंधन चालकांचा संप पुन्हा होणार आणि petrol pump बंद होणार अशी अफवा पसरली आणि पेट्रोल पंपावर पेट्रोलसाठी झुंबड उडाली. या अफवेनं संभाजीनगर नंदुरबारमध्ये पेट्रोल पंपावर लोकांनी गर्दी केली. अहमदनगर महापालिकेकडून मालमत्ता थकबाकी वसूल होत नसल्यानं थकबाकीदारांवर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 1 लाखांपेक्षा जास्त मालमत्ता कर थकीत असणाऱ्यांची नावं आता चौकात फलकावर लिहिण्याचा निर्णय महापालिका आयुक्तांनी घेतलाय. विशेष म्हणजे कर बुडवणाऱ्यांची नावं चौकात फ्लेक्स बोर्डवर लावण्यात येणार आहेत. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन भाजपच्या कार्यक्रमांसाठी आवर्जून जिल्ह्यात हजेरी लावतात, मात्र जिल्हा नियोजन बैठक ऑनलाईन घेतात. त्यामुळे अनेक नियोजन मंडळाच्या सदस्यांनी नाराजी व्यक्त केली. ऑनलाईन बैठक घेऊन हव्या त्या पद्धतीने निर्णय घेतले जातात, त्यामुळे विकास कामांवर चर्चा होत नसल्याचा आरोपही केला जातोय. कल्याण मार्केट परिसरात वाहतूक पोलीस आणि वाहन चालकांमध्ये बाचाबाची झाली. नो पार्किंगचे बोर्ड
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नसलेल्या ठिकाणी वाहतूक पोलीस कारवाई करत होते. त्याला काही वाहन चालकांनी विरोध केला. तब्बल अर्धा तास वादावादी सुरू होती, त्यामुळे आधीच्याच वाहतूक कोंडीत अधिकच भर पडली. वाशिमच्या रिसोड मेहकर महामार्गावरील पैनगंगा नदीवरचा जीर्ण पूल धोकादायक बनलाय. इथे पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात वाढले, तर दोन्ही बाजूंना संरक्षक कठडे नसल्यानंच पूल अधिकच धोकादायक बनलाय. त्यामुळे त्याची दुरुस्ती करून संरक्षक कठडे बसवण्याची मागणी करण्यात येते. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका तरुणानं अंगावर petrol ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. फाळेगाव कुंभी रस्त्यावर खड्डे पडल्यानं ग्रामस्थ त्रस्त झाले. या रस्ते कामासाठी मागच्या 5 वर्षापासून ग्रामस्थ प्रशासनाकडे मागणी करतायत, मात्र याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यानंच उद्विग्न अमर भेंडेकर यांना आत्महत्येचा प्रयत्न केला. वर्ध्यात सिंदी रेल्वे परिसरात ड्रायपोर्टची निर्मिती होते. या भागातून पूर्वीपासूनच शेतात जाण्यासाठी पायवाट गेली, मात्र ती बंद केली जाणार असल्यानं या ठिकाणच्या 70 शेतकऱ्यांचा शेतात जाण्याचा मार्ग बंद होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पर्यायी मार्गाची मागणी करत उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. नाशिकमध्ये अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्र्यांसमोरच गोंधळ घातला. पंतप्रधान मोदी 12 जानेवारीला नाशिकमध्ये येणार आहेत, त्याची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकमध्ये आले होते आणि त्यावेळी अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्र्यांसमोरच मागण्या मांडत गोंधळ घातला. मानधन वाढ आणि इतर मागण्यांसाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविकांनी शिट्टी मोर्चा काढला. मासिक वेतन, नियमानुसार ग्रॅच्युइटी, दरमहा पेन्शन तसंच नियमानुसार पदोन्नती यासह इतर मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन सुरू आहे. त्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सेविकांनी शिट्टी मोर्चा काढला. अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासाठी ठाण्यातील शहापूर पंचायत समितीसमोर शेकडो अंगणवाडी सेविकांनी ठिय्या आंदोलन केलं, मात्र त्यांचं निवेदन घ्यायला कोणीच आलं नाही, त्यामुळे कर्मचारी आक्रमक झाले.